निपाणीतील गुंड युवकाचा खून. निपाणीतील भीमनगरातील म्युनिसिपल हायस्कूलच्या मागील बाजूला खून झाला आहे. अशरफ अली शेर अली नगारजे असे नाव असून त्याचे वय बावीस आहे. दावल मलिक दर्ग्यानजीक निपाणी या ठिकाणी राहत होता. बुधवारी रात्री आठच्या सुमारास या युवकाचा खून झाला आहे. या खून केलेल्या व्यक्ती फरारी झाली आहेत. त्याचेसुद्धा तपास सुरू आहे. गुंड नगारजी त्यांच्यावर कर्नाटक आणि महाराष्ट्रामधील पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे नोंद झाले आहेत, अशी माहिती निपाणी पोलीस स्थानकाकडून मिळाली आहे. या नगारजीवरती भरपूर गुन्हा नोंद असल्याने त्याला तडीपार केले होते. तो नुकताच निपाणीमध्ये आला होता. रात्री मित्राचा वाढदिवस साजरा करून परत म्युनिसिपल हायस्कूलजवळ येताच त्याच्यावर वार करून खून करून फरारी झाली आहेत. नगारजी हा गंभीर जखमी झाल्यामुळे त्याला एकशे आठ रुग्णवाहिकेमधून महात्मा गांधी हॉस्पिटलमध्ये दाखल क केला, पण त्याची तब्येत अधिकच गंभीर असल्याने कोल्हापुरातील शिबिरामध्ये दाखल करण्यात आले, पण त्याचा उपचारपूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेच्या ठिकाणी तपास करण्यासाठी P S I B S Talwar व पी एस I Umadevi व सहकारी पंचनामा करून तपास केलेले आहेत. यापुढील तपास सुरू आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.